मित्रांनो, Star Pravah या वाहिनीवरती Sayali Sanjeev व Chetan vadnere यांची मालिका येणार असल्याच्या चर्चा खूपच रंगलेल्या. तसेच सायली व चेतन हे दोघे स्टार प्रवाहच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा एकत्र झळकलेले. त्यामुळे सायली व चेतन यांची मालिका ही प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं सर्वांना वाटलेलं. पण सायली व चेतन यांच्या मालिकेचा प्रोमो हा आलाच नाही. त्याऐवजी समृद्धी व अभिषेक रहाळकर यांची हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचा प्रोमो आला. त्यामुळे सायली व चेतन यांची मालिका रद्द झाली का असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. तर यावरतीच माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो, सायली व चेतन यांची मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार होती, परंतु त्यांच्या मालिकेला टाइम भेटलाच नाही. मालिकेचे कथानक हे खूपच चांगले आहे, त्यामुळे मालिका ही संध्याकाळी दाखवण्यात यावी असं मालिकेच्या निर्मात्यांना वाटतंय. सध्या Star Pravah या वाहिनीवरती संध्याकाळच्या टायमाला सर्व मोठमोठ्या मालिका लागताय, त्यामुळे सायली व चेतन यांच्या मालिकेला वेळ मिळाली नाही. त्यामुळे सायली चेतन यांच्या मालिकेला पुढे ढकलण्यात आलेलं आहे. पुढे संध्याकाळच्या वेळेत चालू असलेल्या मालिकेंपैकी जी मालिका बंद होईल त्या मालिकेच्या जागी सायली व चेतन यांची मालिका आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुमच्या मते स्टार प्रवाहची कोणती मालिका बंद व्हायला हवी हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.